श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, अडकलेले पैसे, उधार दिलेले पैसे, वाद, भांडण, कटकट न करता परत मिळवण्यासाठी आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. हे उपाय ऐकण्यासाठी आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर होणार नाही. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, मुदतीपेक्षा कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्षे उलटून गेले तरीही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करत नाही. उधार दिलेले पैसे, उसने दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करते किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये किंवा व्यवसायामध्ये गुंतवणूक करतो, पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी काय करावे हे आपल्याला समजतच नाही. अनेकजण पैसे परत मिळवण्यासाठी जोर जबरदस्तीचा मार्गही अवलंबतात, पण त्या व्यक्तीशी शत्रुत्व पत्करतात, त्या व्यक्तीला धमक्या देतात. पण अशा कारणामुळे आपण विनाकारण आपले शत्रू वाढवतो, त्यामुळे त्यातून क्वचित प्रसंगी आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा आपल्याला पोलीस स्टेशन तसेच कोर्टाची पायरी देखील चढावी लागते. आपल्याकडे असली नसलेली सर्व पुंजी संपत चालली आहे. आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ज्यांना पैसे उधार दिलेत त्यांच्याकडून परतफेड करायचा नावच ती व्यक्ती घेत नाही, त्यामुळे पैसा अडकून पडलाय, त्याची रिकव्हरी होत नाहीये. याला एकमेव कारण म्हणजे वास्तूमधला अग्नी बिघडणं. आग्नेय आणि उत्तरेकडे अग्निदोष निर्माण झाला की व्यक्तीला आर्थिक समस्यांना निश्चित सामोरे जावे लागते. आणि म्हणूनच माझ्या स्वामी भक्तांनो, अशा वेळी जोर जबरदस्तीचा मार्ग न अवलंबता आपण तंत्रशास्त्रातील प्रभावी असे उपाय वापरून आपला पैसा परत मिळवू शकतो.
आज आपण तंत्रमंत्र शास्त्रातील असे उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपण ज्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले आहेत ती व्यक्ती स्वतःहून तुम्हाला तुमचे पैसे परत करेल किंवा तुमचे पैसे परत येण्याची अशी परिस्थिती निश्चित निर्माण होईल. तुमचे उसने पैसे नक्की परत मिळतील, मग ती व्यक्ती एक असो व अनेक. स्वामी भक्तांनो, तंत्रशास्त्रातील उपाय आज आपण पाहणार आहोत. यातील पहिला उपाय हा, जर का तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतले आहेत परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेल्या मुदतीपेक्षा कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्ष उलटून सुद्धा ही समोरची व्यक्ती घेतलेले पैसे परत करतच नाहीये, उधार दिलेले पैसे परत करण्यास टाळाटाळ करतीये किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक केलेली असेल, पण कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपला कलिक आपले पैसे देण्यास टाळाटाळ करत असते. अशा वेळी आपले पैसे परत मिळवण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. पहिला उपाय, तुमचे पैसे एखाद्या व्यक्तीने घेतलेले आहेत, काही दिवस काही महिने उलटले तरी देखील आपले पैसे काही परत मिळत नाहीत. तर मित्रांनो, रविवार किंवा गुरुवार या दोन दिवसांपैकी कोणत्याही दिवशी आपण हा उपाय निश्चित करू शकता. गुरुवार किंवा रविवार या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी उठावे. सूर्य उगवण्यापूर्वी उठून स्वच्छ स्नान करावे आणि एक चटई किंवा कोणतेही आसन अंथरून त्यावर बसावे. बसताना आपले तोंड पूर्वेकडे होईल याची खात्री करावी आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे, या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. लक्षात घ्या, आपण सूर्योदयापूर्वी हा जप करायचा आहे आणि जेव्हा सूर्य उगवू लागेल तेव्हा एका तांब्या एका तांब्याच्या धातूपासून बनलेल्या तांब्यात म्हणजेच एका लोट्यात किंवा एका गडूमध्ये स्वच्छ जल पाणी घ्यायचे आहे आणि त्यात लाल मिरचीचे मिरचीचे अकरा दाणे, लाल मिरची फोडायची आहे. त्यामध्ये जे अकरा दाणे आहेत हे अकरा दाणे तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्या अकरा बिया उजव्या हाताने आपण तांब्यामध्ये टाकायच्या आहेत व ते जल सूर्यदेवतांना अर्घ्य म्हणून आपणास अर्पण करायचे आहे.
हे अर्घ्य अर्पण करत असताना सुद्धा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप कायम चालू ठेवायचा आहे. अर्घ्य अर्पण केल्यानंतर सूर्यदेवतांना हात जोडून आपले उधार दिलेले पैसे, उसने दिलेले पैसे मिळवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय आपण दर गुरुवारी किंवा रविवारी पुन्हा पुन्हा करावा. जोपर्यंत तुमचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत काही दिवसातच तुमचे पैसे उधार तुम्हाला परत मिळतील. दोन, उत्तरेकडे कुबेर किंवा कुबेर कलश स्थापन करून श्री महालक्ष्मीची प्रतिमा लावावी. तीन, आपल्या घरात केरसुनी किंवा झाडू आणि आपली कचराकुंडी पटकन कोणाच्याही दृष्टिक्षेपात येईल अशी ठेवू नका. चार, आपल्या वास्तूमध्ये कधीही भांडणतंटे, मोठ्या आवाजात बोलणं टाळा. कर्कश किंवा मोठ्या आवाजात संगीत संगीत गाणी ऐकणे टाळा. पाच, आपल्या कुठल्याही दरवाजाच्या बिजागरी किंवा तावदानामुळे एक प्रकारचा विचित्र आवाज येतो, तो बंद करा. सहा, घरात जाळ्या जळमटं नसावीत आणि घरातील गळते नळ लवकर दुरुस्त करून घ्या. सात, जुनी बंद पडलेली घड्याळे, टाईपरायटर, बिघडलेले इलेक्ट्रॉनिक सामान, जुने न वापरात असलेले कपडे किंवा मृत व्यक्तींचे सामान याची योग्य विल्हेवाट लावा. आठ, हा उपाय अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी पैसे देऊन खूप सारा कालावधी उलटून गेला आहे, अगदी अनेक वर्ष उलटले आहेत, कित्येक वर्ष उलटले तरी पैसे परत मिळत नाहीयेत किंवा खूप मोठी रक्कम आहे, समोरची व्यक्ती पैसे परत करण्याची कोणतीही शाश्वती देत नाही. अशा वेळी हा उपाय आपण करायचा आहे. यासाठी तुम्हाला रविवार हा दिवस निवडायचा आहे. रविवारच्या दिवशी आपल्याला तांब्याचे पात्र घ्यायचे आहे, म्हणजेच ताम्हण घ्यायचं आहे. या ताम्हणामध्ये तुम्हाला तुम्हाला एक कपुरी पान किंवा ज्याला आपण विड्याचे पान, खाऊचे पान असे म्हणतो, त्याला नागिनीचे किंवा खाऊचे पान असेही म्हणतात. हे पान देठासहित ठेवायचे आहे. हे पान आपण पालथे करून ठेवू नये, सरळ ठेवायचे आहे व त्यावर देशी कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. अगदी भरपूर प्रमाणात भीमसेनी कापूर आपल्याला या पानावरती ठेवायचा आहे व हा कापूर आपण त्याच पानामध्ये ताम्हणामध्ये जाळायचा आहे. हा कापूर जाळल्यानंतर आपण एक स्वच्छ भुर्जपत्र किंवा भुजपत्र घ्यायचे आहे. भुजपत्र म्हणजेच हिंदीमध्ये त्याला भोजपत्र असेही म्हणतात. पूजेच्या किंवा आयुर्वेदिक औषधांच्या दुकानात हे भोजपत्र सहज मिळून जाईल. नसेल तर साधा कागद घेतला तरीही चालेल. मात्र या कागदावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसाव्यात. कागद स्वच्छ कोरा ब्लँक पेपर असावा. या कोऱ्या कागदावर भीमसेनी कापराच्या काजळीने ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीचे आपण नाव लिहायचे आहे. लक्षात घ्या, फक्त नाव लिहायचे आहे, त्याचं संपूर्ण नाव लिहिण्याची गरज नाही, फक्त नाव लिहायचे आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या उजव्या हाताने या भोजपत्रावर किंवा या कागदावरती आपण सात वेळा थप्पी मारायची आहे. थप्पी मारणे म्हणजे थाप मारायची आहे. आपला उजवा हाताचा पंजा या कागदावरती आपटायचा आहे. प्रत्येक वेळी हात आपटताना त्या व्यक्तीचे नाव घेऊन आपले उसने पैसे, उधार पैसे त्या व्यक्तीला परत करण्यास सांगायचे आहे. त्यानंतर हे भोजपत्र किंवा हा कागद तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये किंवा कपाटामध्ये जेथे तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवता, पैसे ठेवता, धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावे, ते नाव पालथं घालायचं नाही. तर अशा प्रकारे हा कागद तिथे ठेवल्यानंतर आपल्याला या कागदावरती एक लाल रंगाचा दगड ठेवायचा. आता हा लाल रंगाचा दगड कुठून आणणार, यासाठी आपण कोणताही दगड घ्यावा, शक्यतो मोठा दगड, आणि या दगडाला स्वच्छ करून आपण कुंकवाच्या पाण्याने कुंकू टाका, त्याची घट्ट पेस्ट करून ते पेस्टमध्ये जरी हा दगड बुडवला तरीही चालेल. दगडाचा रंग लाल करायचा आहे. असा हा लाल रंगाचा दगड आपण या भोजपत्रावरती किंवा कागदावरती ठेवायचा आहे. स्वामी भक्तांनो, हा उपाय ज्यांनी ज्यांनी केला त्यांचे पैसे निश्चित रिटर्न भेटलेले आहेत. हा अनुभवसिद्ध असा उपाय आहे. त्या व्यक्तीला कोणतेही नुकसान पोचवत नाही, फक्त त्या व्यक्तीला आपले पैसे परत देण्यास हा उपाय उद्युक्त करतो. नऊ. दररोज तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत सात प्रदक्षिणा घालाव्यात. दर गुरुवारी थोडे कच्चे दूध अर्पण करून आपले अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करावी, कारण तुळशी माता आपलं संकट हरण करत असते. पैसे अडकण्याची वास्तुशास्त्रानुसार कारणे कोणती आहेत ते आता आपण पाहूया. एक नंबर, अग्निदोष होण्याचे पहिले कारण म्हणजेच उत्तरेकडे जलतत्वात किचनचा बर्नर किंवा शेगडी असणे किंवा टॉयलेट येणे आणि त्याचबरोबर लाल रंगसंगती किंवा लाल इंटेरियल असणे हे कारण आहे. दोन दुसरं कारण म्हणजे आग्नेय दिशेत अग्नितत्वात जलतत्व निर्माण होणं, पाण्याचा साठा आग्नेय कोणात कोपऱ्यात असणं किंवा आग्नेय दिशेत निळी किंवा काळी रंगसंगती असणं. बऱ्याच वेळा आग्नेय दिशेत किचनचा बर्नर असूनही जर किचनचा प्लॅटफॉर्म काळ्या ग्रेनाईटचा असेल तरीही अग्निदोष निर्माण होतो. तीन नंबर, उत्तरेकडे जलतत्वात जर पिवळ्या रंगाचे ऑब्जेक्ट्स किंवा रंगसंगती येऊन पृथ्वीतत्व निर्माण झालं तर तुम्ही केलेल्या परिश्रमाचा योग्य आर्थिक मोबदला तुम्हाला मिळत नाही, पैसा अडकवून राहतो. तसेच आग्नेय वायव्य दिशाही बिघडते, ज्याकडून आपल्याला आधार मिळतो. चार नंबर, आपल्या वास्तूच्या ज्या दिशेत दोष असतो त्या दिशेत आणि त्याच्या समोरच्या दिशेत बिघाड आढळतो. वास्तू म्हणजे एका तबकडीसारखी असते. एक बाजू बिघडली की समोरच्या दिशेचा समतोल निश्चितच बिघडतो. समोरच्या व्यक्तीला कोणतंही नुकसान होणार नाही. सोबतच महत्त्वाची गोष्ट की पैसा जितका चांगला आहे तितकाच वाईट आहे. नात्यातील पैशाच्या व्यवहारामुळे शत्रुत्व निर्माण होते आणि म्हणून समोरच्या व्यक्तीचे मन दुखवू नका. त्याच्याकडे पैशासाठी इतका तगादा लावू नका की ती व्यक्ती तुमचं बरं वाईट करण्याचा विचार तिच्या मनात निर्माण करेल. म्हणून पैसा जितका चांगला आहे तितकाच पैसा वाईटही आहे, हे नेहमीच लक्षात ठेवा. आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची स्मित कृपा नेहमी असावी ही स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.